झाली की झोप देवस्वी? हा, सलाईन संपली का तुझी? नाही संपली ना अजून? हं. ए, तू कुठच्या भरता, कुठं जाता तो औषध? कुठं जातं तो हातांशा असं येतं. हां, तिशा अशा.
तिथून कुठं जातं?
तिथून कुठून जातं? हातांशा कुठं जातं?
देवस्वी काल काय सांगत होती आपल्याला?
असं वर्षा येतं.
आणि असं हातांशी.
हातांशा कुठं जातं?
पोटा.
पोटात जातं का? कुठला पान बोलता त्याला? हा, आपट्याचा पान. काय बोलता? शुभ दसरा. हा. कोण झाले ध्रुव?
हनुमान.
देवस्वी, कोण झाले दादा?
हनुमान.
हा.
हनुमान.
हनुमान झाले. बाबा गदा देवली वेळ दादा ना फॅन्सी ड्रेसला. मग आमची देवस्वी पण येणार होती ना?
उद्या पण बनवायचं आहे.
शाळेन पण बनायचं आहे का? हा हा का? देवस्वी, इकडे इकडे बघ.
दादा, हनुमान.
देवस्वी, इकडे बघ. आमच्या देवस्वीला पण व्हायचा होता राधा ना, पण ताप आले.
हनुमान.
कोण झाले देवस्वी? दादा कोण झाले?
हनुमान. ए, शेपूट पण दाखव.
हा, शेपूट दाखव. हा, दाखवली ना तुम्ही शेपूट मला. पुढं व, दिसे ना मला.
ए.
पुढं पुढं व, पुढं तिकडं जा. अरे वा, अरे बाबा, दादाजी शेपूट बघा आमच्या. बोल जय हनुमान.
जय हनुमान.
जसा गदा कर वरती. हा, जय हनुमान. देवस्वीचा फॅन्सी ड्रेस बरा. देवस्वी, काय झाले तू?
पेशंट, पेशंट ना.
फॅन्सी ड्रेस आहे ना देवस्वीचा.
आता काय करावं पेशंट बाबाला पुढच्या वर्षी होईल.
तुला राधा बनायचा होता ना? राधा ना. आता राहू दे, पुढच्या वर्षी बनवू हा आपण. ताप येतं ना आपल्याला. मग बघ, कवरा हा केलं ना देवस्वीचे.
सिस्टरने टोचवली ना इंजेक्शन?
इंजेक्शन दिला सिस्टरने ना.
आता त्याच्यानं ताकद येईल ना तुला.
हा, तू जेवशील ना?
दाखव बाबाला, सांग मी स्ट्रॉंग आहे. सांग बाबाला, स्ट्रॉंग आहे ना.
कुठला पान बोलता त्याला? हा, आपट्याचा पान. काय बोलता? शुभ दसरा. हा, तुझ्या हाताला काय केले डॉक्टरने? दाखव दाखव मला काय केलंय. काय काढले? रक्त काढले. हा.
डॉक्टरनी मारली तुला? ना मारली ना?
फक्त मी हाताला बांधले.
हा, त्याला बांधले. तुला औषध देतात ना जयशा? कुठे आले देवशी, कुठे आले तू?
डॉक्टर केलं.
हा, डॉक्टरकडे आले तू.
इकडं बघ.
काय?
ते बॅट बॉल खेळतात.
बॅट बॉल खेळतात ती.
हा.
हा.
नाही, बघ ह्यो काय करतो.
काय करता?
ते वाघाने ते म्यावला इथं खांद्यावर घेतले.
हा. हा. म्यावला खांद्यावर घेतले. हा.
म्हणजे बघ.
टॉम अँड जेरी आहे तो.
तो झोपले.
हा. झोपले तो.
मग तो
हा.
उठले.
देवस्वी लपले. चला बघायला देवस्वीला. कुठे गेली, कुठे गेली? अरे, मागे लपले. भो, कुठं होती तू? तिकडच होती. हा, मला दिसलीच नाही तू. हा, कुठे गेली, कुठे गेली, कुठे गेली? हो. झाली की झोप देवस्वी? हा, सलाईन संपली का तुझी?
नाही ना.
नाही संपली ना?
अजून नाही.
अजून हं? ए, तू कुठच्या भरता, कुठं जातं तो औषध, कुठं जातं तो हातांशा असं येतं. हा, तिशा तिशा.
तिथून कुठं जातं?
तिथून कुठून जातं? हातांशा कुठं जातं?
व्यवस्थित काल काय सांगत होती आत्याला?
असं वर्षा येतं.
आणि असं हातांशी.
हातांशा कुठं जातं?
पोटात.
पोटात जातं का?
अशा अशा, हा, अशा पोटात जातं.
घरी जायचं का आपण? इथंच राहायच्या? मस्त आहे ना?
पहिल्या दिवशी तर सांगत होते, आई घरी चल, मला इथं नाही झोपायचा.
यो कोणचा रूम आहे? रूम कोणचा आहे ह्यो?
आपला.
आपला ना? आपण इकतच घेतले ना? हा.
हे रूम नाही परवडायचं विकत घ्यायला.
पुष्पा कसा करता? कसा करता पुष्पा?
पुष्पा कोण झालता? मोगली नाना, सिंहांचा नाना.
टिकली नको काढू, टिकली नको काढू.
सिंहांचा नाना बोलता ना पुष्पा, कसा करतो तो?
अजून अजून कसं करता? कसं कर जा ते नाही करत.
कोणला बोलू? कोणला बोलू मग? सिस्टर, आपण बेल वाजवली ना तरी नाही येते ना सिस्टर. तिला आल्यावर बोला, आम्ही बेल वाजवली तरी तू आली नाही. हा देवश्री, घरी जायचं ना आता? उद्या काय आहे देवश्री तुझ्या?
अहो, कांदे घेते द्यायला पण
happy birthday आहे.
नाही नाही, मला माहिती आहे तरी. अहो, तीन चार.
इंजेक्शन दिलं डॉक्टरने? हा, रडली तू?
कुठे दिला?
कुठे दिलं इंजेक्शन? पायाला दिला?
मांडीवर, मांडीवर.
हा, तुला ताप येत होता ना म्हणून ना. आता आपण घरी जायचं ना? हा, रडायचं नाही ना आता? हा, चला, बाय बाय. कसं केलं बाय? दाखव परत मला, कसं केलं बाय?
बाबा बाबा.
वा.